नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 9 तारखेला भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी आहे 3.5 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 2 लाख, तृतीय 1 लाख, चतुर्थ 75, पाचवा 50, सहावा 35 आणि सातवा 25,000 आहे. प्रवेश फी मात्र 2000. ठिकाण आहे रेठरे धरण. तर या मैदानासाठी आपला बकासूर 100% सज्ज झालेला आहे. मित्रांनो, कालच बकासूरने आपल्या बैजासोबत प्रथम क्रमांक मिळवला आणि तो आता 9 तारखेच्या मैदानात आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, बकासूर हा 5 दिवसानंतर प्रथमच आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असू शकतो शिरसवडीकरांची रायफल. हा अंदाजित पैरा असू शकतो मित्रांनो 9 तारखेच्या मैदानासाठी. तसेच आपल्याला रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि सुंदर हेही आपल्याला पूर्ण विश्रांतीनंतर 9 तारखेला रेठरे धरण या मैदानात पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, 9 तारखेचं नियोजन हे सर्वात मोठं नियोजन असणार आहे. पैरे मात्र दोन्ही नंदींचे हे वेगवेगळे असू शकतील. तर बघू आपल्याला 9 तारखेला कोण कोण पळताना दिसणार. धन्यवाद.